नमस्कार. महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघातील निवडणुका या हाय व्होल्टेज होताना दिसत आहेत. या लढतीकडे पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे लक्ष असून ते येथे आपल्याच पक्षाचा उमेदवार कसा निवडून आणता येईल यासाठी धावपळ करताना दिसत आहेत. यावेळी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही जरा जास्तच रंगतदार होताना दिसत असल्याचं दिसून येत आहे. इथली लढत ही सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यामध्ये होत आहे. निलेश लंके यांच्यासाठी शरद पवार यांनी सभा घेतली असून या सभेमध्ये वाटण्यात आलेली पत्रके हा एक चर्चेचा विषय ठरला आहे. शरद पवार यांची पावसातील सभा महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. या सभेत शरद पवार यांनी भिजत भिजत भाषण दिले आणि याच पावसाने राज्यातील सत्ता देखील धुवून काढली. निवडणुकीच्या हंगामात कधी कशाचा प्रभाव पडेल आणि कुठली गोष्ट निवडणुकीला कलाटणी मिळवून देईल हे कधी सांगता येत नाही. साताऱ्यात शरद पवार यांच्या भाषणावेळी पाऊस आला, आता नगरच्या सभेवेळी मात्र एका वेगळ्याच पत्रकांचा पाऊस पडला. मित्रांनो, या पत्रकात काय होते हे प्रत्येकानं जाणून घेणं आवश्यक आहे. यातील एक एक मुद्दे लक्ष देऊन लक्षात ठेवणं आवश्यक आहे. एवढे परिणामकारक हे मुद्दे आहे, हे पत्रक आहे. एकूण तेवीस मुद्दे या पत्रकार दिले पत्रकात दिलेत. आता हे कोणाशी लागू पडतात ते तुम्हीच पहा. हिटलर हे नाव तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकलं असेल. जनतेची पर्वा न करता आपल्या मनात येईल असे वागणारा हा हिटलर. आजही कुणी असं काही वेगळं काही झालं माणूस सहज बोलून जातो का हिटलरशाही लागून गेली काय, असा हा हिटलर म्हणजे निव्वळ हुकुमशहा. आयुष्यभर हिटलरशाही केली, पण याच हिटलरने अखेर आत्महत्या केली आहे. अहमदनगर येथे शरद पवार यांच्या सभेमध्ये माझा ॲडॉल्फ हिटलर विषयीचा अभ्यास आणि निरीक्षण या विषयावरील पत्रकाचे वाटप करण्यात आले. या पत्रकामध्ये हिटलरचे मुद्दे मांडण्यात आले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना यामधून टार्गेट करण्यात आले. या पत्रकामध्ये कोणते मुद्दे आहेत हे आपण समजावून घेऊया. या यातील एक एक मुद्दे हे कोणाशी जुळत आहेत हेही पडताळून पहा. हिटलरनं कधी लग्न केलं नाही. हिटलर एका देशातील विशिष्ट धर्मातील लोकांना शत्रू मानत असायचा. हिटलरच्या समर्थकांना हिटलरशाही सहन होत नसायची. हिटलर लहानपणी रंग विकण्याचे, चित्र काढण्याचे काम करायचा. हिटलरने प्रसार माध्यमे आपल्या ताब्यात ठेवली होती. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. हिटलरने सगळे कामगार आणि इतर ज्या काही चळवळी होत्या त्या सगळ्या मोडून काढल्या होत्या. हिटलर आपल्याला विरोध करणाऱ्या प्रत्येकाला देशद्रोही ठरवत असायचा. हिटलर साधा कार्यकर्ता म्हणून पक्षात घुसला आणि नंतर ज्येष्ठांना डावलत सत्ता काबीज केली.
हिटलर सत्ता काबीज करताना प्रचारात देशातील सर्व समस्या चुटकीसरशी निवारण करेल असं सांगायचा. खोटं बोलण्यात माहीर होता तो. हिटलरने सत्तेत आल्यावर समस्येचे निराकरण तर केले नाहीच, पण देश बरबाद केला. हिटलर प्रचारात नेहमी गुड टाइम will come म्हणजे काय मित्रांनो? गुड टाइम will come म्हणजेच अच्छे दिन आएंगे असं सांगत असायचा. हिटलरने पार्टी जिंकल्यानंतर त्यानं पहिल्यांदा संसदेत प्रवेश केल्यावर तो खूप रडलाही होता. हिटलरने खोटं बोलून सत्ता मिळवली. हिटलरला टापटीप राहायला, नटायला खूप आवडत होतं. हिटलर खोटं बोलण्याच्या कलेमध्ये तरबेज होता. खोटं बोलणं ही एक मोठी कला आहे. समोरच्याला फसवणं अर्थात ही ही कला. तर हिटलर हा खोटं बोलण्यात प्रसिद्ध होता. हिटलर आपल्या भाषणामध्ये कायम मी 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 करायचा, म्हणजे स्वतःची आरती ओवाळून घ्यायचा. हिटलरला रेडिओवर भाषण देण्याचा शौक होता. त्या काळी रेडिओ होते म्हणून, अन्यथा तो टी व्हीवरही आला असता. हिटलरने कधीही पत्रकार परिषद घेतली नाही. हिटलरचा त्याचा मंत्रिमंडळावर देखील विश्वास नव्हता. हिटलर आपल्या भाषणामध्ये नेहमी फ्रेंड फ्रेंड म्हणजे मित्रो मित्रो असं म्हणायचा. हिटलरचा फोटो काढून घ्यायला हिटलरला फोटो काढून घ्यायला खूप आवडायचं. विशेष म्हणजे हिटलर प्रत्येक निवडणुकीच्या आधी देशाच्या पारंपरिक शत्रूविरुद्ध कुरापती काढून युद्ध करायचा आणि त्याची सहानुभूती घेऊन तो निवडणूकही जिंकायचा. अशा प्रकारे तो जनतेला मूर्ख बनवत होता. हिटलरने जनतेच्या आक्रोशानंतर शेवटी स्वतः आत्महत्या केली. या मुद्द्यानंतर खाली जर्मन प्रजेला हिटलर समजेपर्यंत देश रसातळाला गेला होता, संविधान वाचवा, लोकशाही टिकवा असा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे या पत्रकाचे या तेवीस मुद्द्याच्या खाली. अशा प्रकारचे तेवीस मुद्दे या पत्रकात पत्रकात देण्यात आले आहेत. लोक हा प्रत्येक मुद्दा पडताळून पाहत राहिले आणि या पत्रकाचा मोठा परिणाम देखील लोकांवर दिसायला लागला. या पत्रकात केवळ हिटलर यांचे एकंदरीत वर्णन करण्यात आलेलं आहे. पत्रक प्रसिद्ध करणाऱ्याला काय म्हणायचे आहे हे काही लपून राहिलेलं नाही. मित्रांनो, या पत्रकातील सर्वच्या सर्व मुद्दे कोणाशी जुळतात असं तुम्हाला वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.